सध्या जगात लोकप्रिय झालेल्या शिकवणी. मला माहीत नाहीये की मुंबईत या कितपत लोकप्रिय आहेत, पण पश्चिमेत या गोष्टी खूप लोकप्रिय झाल्या आहेत. कोणीतरी तुम्हाला सांगतंय या क्षणात रहा. कोणीतरी तुम्हाला सांगतंय फक्त सोडून द्या, सर्व काही ठीक होईल. म्हणजेच मागून कोणीतरी तुमच्या जीवनाची काळजी घेत असेल तर मग तुम्ही सोडून देऊ शकता. कोणीतरी तुम्हाला सांगतोय एका वेळी फक्त एकच गोष्ट करा. पहा, या सर्व मागे नेणाऱ्या शिकवणी आहेत अशा अर्थाने की फक्त एक दोन उदाहरणं. तुम्ही काय सोडून देऊ शकता सांगा मला. ते म्हणतात फक्त सोडून द्या, देव ते करेल. मग अजून तुमचा जीवनाशी खरोखर सामना झालेला नाहीये म्हणून तुम्ही अशी भाषा बोलत आहात. तुम्ही कल्पनेच्या विश्वात जगत आहात. जेव्हा तुमचा जीवनाशी खरोखर सामना होईल तेव्हा कळेल की तुम्ही काहीही सोडून देऊ शकत नाही. तुम्हाला जमवून घ्यावं लागतं. आज तुम्ही तुमचा व्यवसाय सोडून द्या आणि पहा काय होतंय, किंवा काहीतरी अधिक नाट्यमय करून पहा. आज तुम्ही गाडी चालवत आहात, फक्त सोडून द्या. अनेकांनी केलेलं दिसतंय. फक्त सोडून द्या आणि पहा, एकतर तुम्ही मरणार किंवा दुसरं कोणीतरी मरणार. आता या लोकप्रिय शिकवणी ज्या दुर्दैवाने लोकप्रिय झाल्या आहेत त्यांनी मानवतेला मोठ्या प्रमाणात गोंधळून टाकलंय. अलीकडेच माझी भेट अमेरिकेतल्या एका गटाशी झाली. ते लोक या क्षणात रहाचे कट्टर समर्थक होते. मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही दुसरीकडे कुठेतरी असू शकता का? कुठेतरी दुसरीकडे असा आणि दाखवा मला.
Please.
तुमच्यापैकी कोणीही या क्षणाशिवाय दुसरीकडे कुठेतरी असू शकतो का? मी विचारतोय, तुम्ही असू शकता का? तुम्ही दुसरीकडे कुठे असू शकता का इथं असण्याव्यतिरिक्त आत्ता सध्या? नाही. मग तुम्हाला अशा शिकवणीची गरज का आहे? ते तुम्हाला काय सांगण्याचा प्रयत्न करत आहेत की उद्याचा विचार करू नका, कालचा विचार करू नका, ते घडून येईल. जर आम्ही तुमचा अर्धा मेंदू काढून टाकला तर. जर मी तुमचा अर्धा मेंदू बाहेर काढला तर तुम्ही उद्याचा विचार करू शकणार नाही, कालचा विचार करू शकणार नाही, फक्त या क्षणात असाल. हे सर्व येत आहे कारण लोकांना हे देखील माहीत नाहीये की एका जागी शांतपणे कसं बसायचं.
म्हणून लोक अशा प्रकारचे उपाय घेऊन येत आहेत. शंकरन पिल्लेने युनायटेड स्टेट्समध्ये एक औषधाचं दुकान उघडलं आणि एक दिवस त्याला काहीतरी काम होतं, काहीतरी छोटंसं काम त्याला करायचं होतं. म्हणून त्याने त्याच्या कुमारवयीन मुलाला म्हटलं, प्लीज फक्त या दुकानाकडे लक्ष दे, मी तासाभरात परत येईन. तर मुलानं म्हटलं, नो प्रॉब्लेम बाबा. तर तो बाहेर गेला. एका तासाने तो परत आला. जेव्हा तो परत आला, दुकानासमोर एक माणूस विजेच्या खांबाला मिठी मारून उभा होता आणि त्याचे डोळे गरागरा फिरत होते आणि तो अगदी वेड्यासारखा दिसत होता. त्याने त्या माणसाकडं पाहिलं. त्या माणसाला दुकानात जायचं होतं की बाहेर यायचं होतं हे त्याला कळत नव्हतं. म्हणून त्यानं त्याच्याकडं पाहिलं आणि मग आत जाऊन त्याने त्याच्या मुलाला विचारलं, कोण आहे तो माणूस अशा प्रकारे खांबाला मिठी मारलेला? तो आपला ग्राहक आहे का? मुलगा म्हणाला, हो बाबा, तो आपला ग्राहक आहे. तू त्याला काय दिलंस? ओ, त्याला खोकला होता म्हणून मी त्याला रेचकाचा एक बॉक्स दिला आणि इथेच घ्यायला लावला, सगळाच. तो म्हणाला, काय खोकल्यासाठी तू त्याला रेचक दिलंस का? काय बाबा, बघा त्याच्याकडे, आता त्याची हिंमत होईल का खोकायची? इथं बरेच उपाय आणि उपाय आहेत, पण खरंच तो उपाय आहे का हाच प्रश्न आहे. तर आता तुम्ही एका जागी शांतपणे बसू शकत नाही म्हणून कोणीतरी सांगतोय, या क्षणात रहा, भूतकाळाचा विचार करू नका, भविष्याचा विचार करू नका. मला सांगा, तुम्ही स्वतःला माणूस म्हणू शकता का जर तुम्ही भूतकाळ आठवू शकत नसाल आणि भविष्याचा वेध घेऊ शकत नसाल तर? तुम्ही परिपूर्ण मानव असाल का? मी विचारतोय. तुम्हाला उत्क्रांतीची पायरी उतरून मागे जायचंय कारण तुम्हाला माहीत नाहीये की स्वतःची बुद्धिमत्ता कशी हाताळायची. ही माणसाची सर्वात मोठी समस्या आहे. त्यांची समस्या फक्त हीच आहे. तुम्ही त्याला हजारो वेगवेगळी नावं देऊ शकता, पण समस्या फक्त हीच आहे की तुम्हाला माहीत नाहीये की स्वतःची बुद्धिमत्ता कशी हाताळायची, नाही का? तुम्ही पाहाल की जर आम्ही तुमचा अर्धा मेंदू काढून टाकला तर तुम्ही शांत व्हाल, हो की नाही? पण मी विचारतोय की हा उपाय आहे का? तो उपाय आहे का तुमचा अर्धा मेंदू काढून टाकणं? तर तुमची क्षमता काढून घेणं, भूतकाळाकडे वळून पाहण्याची आणि भविष्याचा वेध घेण्याची. तुम्ही जर ही क्षमता काढून टाकली, कदाचित तुम्ही शांत असाल, पण कोणत्या उद्देशासाठी?
मला माहीत आहे, आज अनेक लोक बोलत फिरताहेत, शांत राहणं किंवा मनशांती हे तुमच्या जीवनाचं परमध्येय आहे. अगदी तथाकथित आध्यात्मिक शिक्षक आणि नेतृत्व देखील सांगत फिरताहेत की मनाची शांती हे परमध्येय आहे. तुम्ही तुमच्या बुद्धिमत्तेने मला सांगा, आज रात्रीच्या जेवणाचा तुम्ही आनंद घेऊ शकाल का? जर तुम्ही शांत नसाल तर? अगदीच आनंदी नसला तरी किमान शांत तरी असलं पाहिजे जेवणाचा आनंद घेण्यासाठी, नाही का? घरी परत जाताना तुम्ही गाडी चालवण्याचा आनंद घेऊ शकाल का जर तुम्ही शांत नसाल तर? तुम्ही आजूबाजूच्या लोकांचा आनंद घेऊ शकाल का जर तुम्ही शांत नसाल तर? तुम्ही जे काम करता आहात त्याचा आनंद घेऊ शकाल का जर तुम्ही शांत नसाल तर? मी विचारतोय, तुम्हाला जर आनंदी किंवा परमानंदी राहता येत नसेल तर किमान शांत तरी राहता आलं पाहिजे, नाही का? तर मी तुम्हाला विचारतोय की जीवनाची ही मूलभूत गरज आहे की जीवनाचं परमध्येय आहे? ही सर्वात मूलभूत गरज आहे. पण आता लोक त्याला वर स्वर्गापर्यंत ढकलतायत. ते म्हणतायत शांती हे जीवनाचं परमध्येय आहे. अशा लोकांना फक्त चिरविश्रांतीची शांती लाभेल. ज्या गोष्टीपासून तुम्ही वंचित असता ती गोष्ट स्वर्गीय उत्पादन बनते. आज जर तुम्ही शांती म्हटलं तर लोक दैवी शांती म्हणतात. जर तुम्ही प्रेम म्हटलं तर लोक दैवी प्रेम म्हणतात. जर तुम्ही आनंद म्हणालात तर लोक दैवी आनंद म्हणतात. या सर्व गोष्टींसाठी माणसं सक्षम आहेत, नाही का? शांत राहणं, आनंदी राहणं, प्रेमळ असणं, अत्यानंदित असणं हे सर्व मानवी गुण आहेत, हो की नाही? जर तुम्ही इच्छुक असाल तर तुम्ही शांत असू शकता, प्रेमळ असू शकता, अत्यानंदी असू शकता. पण या सर्व गोष्टी स्वर्गाकडे निर्यात केल्या गेल्या आहेत. तर या साध्या गोष्टी अशा सर्व शिकवणींमुळे गुंतागुंतीच्या झाल्या आहेत. मी म्हणतोय, शिकवण कुठून आली आहे याने काही फरक पडत नाही. ती माझ्याकडून आली आहे का इतर कोणाकडून, तिला जरा बाजूला ठेवा. फक्त स्वतःची बुद्धिमत्ता वापरा. तुम्ही माझी बुद्धिमत्ता वापरू शकत नाही, ठीक आहे? तुम्ही कदाचित माझं ज्ञान वापरू शकता, पण माझी बुद्धिमत्ता वापरू शकत नाही. तुम्ही फक्त तुमची बुद्धिमत्ता वापरू शकता. तर तुमच्या बुद्धिमत्तेसोबत प्रयोग करा. जर ती काम करत आहे तर ती ठेवूया. जर ती काम करत नसेल तर उद्या सकाळी तिला बाजूला करा. आणखी एक दिवस सुद्धा ती वापरण्याची गरज नाहीये. पण आधी तुम्ही ठरवलं पाहिजे की तुम्ही सांत्वन शोधत आहात की उपाय शोधत आहात. तुम्ही जर सांत्वन शोधत असाल तर कशावर तरी फक्त विश्वास ठेवा, ते काम करेल. समजलं का? तुम्ही विश्वास ठेवताय की या जीवनाचा स्रोत या दिव्यात आहे आणि रोज असं करा, ते काम करेल. तुम्ही काय करताय की फक्त फुकट मानसोपचार.
होय, तुम्ही प्रयत्न करताय तुमचं मानसिक क्षेत्र हाताळण्याचा, बाहेरचा आधार वापरून. ते ठीक आहे, मी म्हणत नाहीये की ते चुकीचं आहे. तुम्हाला जर त्याची गरज असेल तर ते करू शकता. पण जर ती तुमची गरज नसेल, मग तुम्हाला काय हवंय तर जीवनासाठी परम उपाय. मग तुम्हाला दुसरं काहीतरी गरजेचं आहे जे अशा प्रकारच्या लोकप्रिय शिकवणींसोबत येणार नाही. तुम्हाला एक प्रबळ जोर गरजेचा आहे तुम्हाला जीवनाच्या एका आयामाकडून दुसऱ्या आयामाकडे नेण्यासाठी. तर जेव्हा अशी गरज भासते, जर अशी ओढ निर्माण होते, तेव्हा तुम्ही अध्यात्माकडे पाहायला हवं. नाहीतर फक्त फक्त काहीतरी करा, जाऊन पर्वत चढा, ते काम करेल, तुमचा आत्मविश्वास वाढेल. होय, पर्वत चढा, समुद्रात पोहा, या सर्व गोष्टी तुमचा आत्मविश्वास वाढवतील. किंवा कशावर तरी विश्वास ठेवा, पण कोणत्या दिशेला, तुमची गरज काय आहे, ही अशी गोष्ट आहे जी तुम्हाला पाहावी लागेल. तुम्हाला परमाची ओढ आहे किंवा तुम्ही फक्त तुमचं मानसिक नाटक हाताळण्याचा प्रयत्न करत आहात. हा पहिला फरक तुम्हाला करावा लागेल. पण तुमचं मानसिक नाटक फक्त आतूनच हाताळलं जाऊ शकतं. तुम्ही असा विश्वास बाळगू शकता की तुम्ही बाहेरची मदत घेताय, पण खरं तर तुम्ही फक्त आतूनच हाताळू शकता, कारण हे एक असं भूत आहे जे तुम्ही निर्माण करता, त्याला तुम्ही बाहेरून मारू शकत नाही. म्हणून सर्व शिकवणी जाऊ द्या, तुम्ही ठीक असाल.